उत्तर महाराष्ट्रात विरोधी पक्षांना नामशेष करण्याच्या इराद्याने भाजपने कोणत्याही नेत्यांची पार्श्वभूमी न पाहता त्यांना पक्षात घेण्याची जी इनकमिंग मोहीम चालवली होती, ती आता भाजपसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नाशिक दौऱ्याच्या तोंडावरच नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या एका नेत्याला नाशिक पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतल्याने संपूर्ण शहरात मोठी खळबळ उडाली आहे. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे, पाहूया या रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने, आपण पाहत आहात News twenty four Maharashtra live. नाशिकमध्ये सध्या पोलीस चांगल्याच ऍक्शन मोडवर आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शहरातील राजकीय गुंडांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी मोठं पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. गुन्हेगारीवरील आळा घालण्यासाठी पोलिसांनी राजकीय गुंड अर्थात काही नेत्यांसह समर्थकांना ताब्यात घेतले आहे. तर आज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis नाशिक दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्याच्या दौऱ्याआधीच पोलीस ऍक्शन मोडवर आली असल्याचं पाहायला मिळालं. Thackeray गटामधून भाजप प्रवेश केल्यानंतर केवळ काही दिवसातच मामा राजवाडेंना मोठा धक्का बसलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नाशिक दौऱ्याच्या काही तास आधीच पोलिसांनी मामा राजवाडेंना अटक केली आहे. गंगापूर रोडवरील गोळीबार प्रकरणात त्यांची भूमिका संशयास्पद मानली जात असून तब्बल पंधरा तास चौकशी केल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गंगापूर रोडवर काही दिवसांपूर्वी झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर नाशिक गुन्हे शाखेने चौकशीचे चक्र सुरू केले आहे. या प्रकरणात भाजप नेते सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल याला आधीच अटक झाली होती, तर इतर आरोपी अजूनही फरारच आहेत. सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या या गंभीर गुन्ह्यात दोन गटांमध्ये झालेल्या जुन्या वादातून गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. याच प्रकरणात राजवाडेंची भूमिका संशयास्पद असल्याचं पोलिसांना आढळलं. तर राजवाडे हे भाजप नेते सुनील बागुल यांचे निकटवर्तीय असून या प्रकरणामुळे स्थानिक पातळीवर भाजपमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. मामा राजवाडे हे याआधी Thackeray गटाचे नाशिक शहर प्रमुख होते. अलीकडेच त्यांनी Thackeray गट सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांचा प्रवेश म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी झाकण्यासाठी केलेले पाऊलच अशी चर्चा चांगलीच रंगली होती आणि आता त्यांच्या अटकेनंतर या चर्चांना आणखी उधाण आलेलं दिसत आहे. राजवाडेंची अटक Fadnavis आंच्या दौऱ्याच्या काही तास आधी झाल्याने राजकीय वर्तुळ मोठी खळबळ उडाली आहे. मामा राजवाडेंच्या अटकेमुळे नाशिकच्या स्थानिक राजकारणात पुन्हा एकदा गदारोळ निर्माण झाला आहे. त्यामुळे आता नाशिकमध्ये असा प्रश्न निर्माण झाला आहे की गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नेत्यांना पक्षात घेणं योग्य की अयोग्य? Fadnavis आंचा दौरा, पोलिसांची ऍक्शन आणि भाजपमध्ये वाढतं वादग्रस्त नेत्यांचं प्रमाण या तिघांच्या संगमातून आता राजकीय समीकरण कशी बदलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.